खानापूर शहरातील समर्थ इंग्रजी शाळेच्या खेळाडूंनी नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय शटल बॅडमिंटन स्पर्धेत भाग घेऊन खेळाडूंनी आपली चांगलीच चमक दाखवली व जिल्हास्तरीय स्पर्धेत यश मिळवून बॅडमिंटन खेळाडूंची राज्यस्तरीय बॅडमिंटन निवड झाली आहे. बॅडमिंटन स्पर्धेतील विजयी खेळाडू असे: चौदा वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या संघात कुमारी अदिती ज्ञानेश्वर नाडगौडा व कुमारी प्रांजल प पाटील, कुमारी मिशल रॉ या खेळाडूंनी त्यांनी उत्कृष्ट खेळ दाखवत दोन हज एकवीस नऊ व एकवीस तीन असं यश मिळवत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच सतरा वर्षाखालील वयोगटात कुमार यशवर्धन ज्ञानेश्वर नाडगौडा, अनिकेत यस चौगुले व कुमार ब्रिजेश जोरापुरे या खेळाडूंनी दिनांक ही एकवीस तेरा व एकवीस नऊ असे यश मिळवत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विजयी खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक सुशांत तिरवीर यांचे मार्गदर्शन तर प्राचार्य दिव्या नाडगौडा तसेच इतर शिक्षकांचे सहकार्य लाभत आहे. तसेच संस्थेचे सचिव डॉक्टर डी ई नाडगौडा यांनी खेळाडूंचे अभिनंदन केले.